राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjaymunde यांनी आज मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांचा राजीनामा आपण स्वीकारला असून पुढच्या कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवण्यात आल्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितले. beed जिल्ह्यातील मस्साजोग इथले सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणात मुंडे यांचा निकटवर्तीयांची भूमिका असल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे विरोधक तसंच भाजप आमदार sureshdhas अनेक दिवसापासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत होते. दरम्यान, या हत्या प्रकरणाचे फोटो व्हायरल झाल्यामुळे आज नागरिकांनी beed जिल्हा बंदची हाक दिली आहे. आमदार सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांनी या बंदला पाठिंबा दिला आहे. या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी धस यांनी केली आहे.
आज राज्याचे मंत्री श्री dhananjaymunde यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री dhananjay munde यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
Bureau report, T V one India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।